आपण सदाभाऊंच्या नेतृत्वाखाली गेले 10 वर्ष झालं आपण सगळे सर्व पदाधिकारी काम करत आहेत. आता मी बघितलं की विदर्भामध्ये सुद्धा सदाभाऊंनी आता पहिल्यांदाच तसं मी दौऱ्यावर येतोय, दीपक अध्यक्ष बऱ्याच वेळा दौऱ्यावर आलेले आहेत. मलाही विशेष सदाभाऊ खोत साहेबांचं आभार मानावं असं वाटतं की संपूर्ण महाराष्ट्रात एक शेतकरी नेत्यांचा चेहरा म्हणून आज सदाभाऊ सगळीकडे फिरतात आणि ही सगळी मंडळी सदाभाऊंवर प्रेम करणारी मंडळी आहे. की तुम्ही बघितलं, सदाभाऊ मंत्री असताना सुद्धा आपण सगळेजण होता आणि मंत्रिपदाचा कालखंड गेल्यानंतर सुद्धा जो 4-5 वर्षाचा आपणाला कुठंच कधी संधी मिळत नव्हती, तरी सुद्धा राज्य लेवलला सदाभाऊंचं काम आपण सदाभाऊंच्या आदेशान्वये सातत्यानं केलेलं आहे. या विदर्भामध्ये तुम्ही बघितलं की आता ताईंनी सांगितलं की सोयाबीनच्या दराच्या बाबतीत एवढी फ्लेक्झिबिलिटी आहे की आज 3500 रुपयापर्यंत दर आलेला आहे. खरं तर शासनाने 4800 4900 रुपये हमी भाव आहे आणि त्याही पेक्षा निवडणुकीमध्ये शासनाने, याच महायुती सरकारच्या शासनाने, गेल्या वर्षीच्या शासनाने त्यावेळेस सांगितलं होतं की आम्हाला निवडून द्या, आम्ही 6000 रुपये प्रति क्विंटल तुम्हाला दर देतो. पण आज प्रत्यक्षात तसं होताना दिसत नाही. आज 3500 ते 4000 रुपये आपल्या सोयाबीनला दर मिळत आहे. मग यासाठी आपल्याला भांडूनच सरकारकडून पैसे वाढवून घ्यावे लागतील. यासाठी संघटना स्तरावर सुद्धा आपण तालुक्यात काम करत असताना वेगवेगळे प्रश्न घेऊन आपणाला भांडावं लागणार आहे आणि या प्रश्नांची सोडवणूक करण्यासाठी आपण जे काही प्रश्न आहेत ते आपण सदाभाऊंकडे आपण पाठवतो. गेल्या अर्थसंकल्पीय अधिवेशनात तुम्ही बघितलं की सदाभाऊंनी वेगवेगळ्या 6 विभागातले वेगवेगळे शेतकऱ्यांचे प्रश्न सातत्याने सभागृहात मांडले. त्यामध्ये तुमचा सोयाबीनचा सुद्धा प्रश्न त्यावेळी सदाभाऊंनी मांडलेला होता. सरकार आपण जरी सरकार घटक पक्ष म्हणून जरी सरकारमध्ये असलो, आता सांगितलं ताईंनी की आपण या सरकारमध्ये शेतकऱ्यांची अवहेलना व्हायला लागलेली आहे, शेतकऱ्यांना जे पाहिजे त्या गोष्टी आज सरकारमध्ये मिळत नाही. पण आपण घटक पक्ष म्हणून सरकारमध्ये जरी सहभागी असलो तरी सुद्धा शेतकरी जर अडचणीत असला, शेतकऱ्यांवर जर संकट असलं किंवा शेतकऱ्यांचे काही प्रश्न असले तर ते सातत्याने मांडण्याचं काम आपण सदाभाऊंच्या माध्यमातून सरकारला जाग आणण्यासाठी सातत्याने करत असतो.